एखाद्याला आहे ना अ, बघण्यावरून कधीच जज करू नये असं मला वाटतं. पण असं होतं, म्हणजे सगळीकडेच असं होतं की बघताना एखादी व्यक्ती चेहऱ्यावरून अशी रागीट दिसत असेल, पण ती रागीट असेलच असं नाही, ती प्रेमळही असते. त्याच्यामुळे ना बघून कोणाला जज करू नये. आणि ही गोष्ट माहिती आहे का, म्हणजे नॉर्मल लोकांमध्ये होते, पण डिसेबल लोकांमध्ये खूप होते. जेव्हा आम्ही इंटरव्ह्यूजला वगैरे जातो तर समोरची व्यक्ती बघूनच ठरवते की ही काम करण्यासाठी एबल आहे की नाही. किंवा इंटरव्ह्यूज नाही, कुठेही गेलं की व्यक् समोरच्या व्यक्ती बघूनच ठरवतात की हां, यांना काहीच जमणार नाही. पण असं नाही, आमच्यातही बऱ्याचशा ॲबिलिटीज आहेत. आता माझा हात, तुम्ही बघू शकता की माझ्या हाताला प्रॉब्लेम आहे. दिसताना तो असा दिसतो, परंतु त्याच्याने मी काहीच पकडू शकत नाही असं नाही. मी बरीचशी कामं त्याच्यानेच करते, म्हणजे जवळजवळ सगळेच कामं मी त्याच हाताने करते. पण हे फक्त मला माहिती आहे. पण समोरच्याने जर ते मला दाखवून देण्याची संधी दिली तर मी नक्कीच ती दाखवून देऊ शकेल. तसेच माझ्या एक दोन मैत्रिणी आहेत, स्पायनल कॉर्ड इंजुरी आहे काहींना, काहींना सी पी आहे, तर सिरेबल पाल्सी. तर त्यांच्या चेहऱ्यावरून तर त्यांच्या चेहऱ्यावरून आणि त्यांच्या दिसण्यावरून लोकं त्यांना जज करतात, कारण बोलताना त्यांची मान थोडीशी हलते. पण त्या इतक्या हुशार आहेत, इंग्लिश इतकं परफेक्टली बोलतात, पण त्यांना इतके दिवस जॉब मिळत नाही आहे. हेच कारण आहे की तुम्ही बघून काय ठरवता. आमच्यात जे काही आहे ते तुम्ही एकदा संधी देऊन बघा, बोलून बघा, कॉन्फिडन्स बघा, आमची काम करण्याची जिद्द बघा, त्याच्यानंतर ठरवा ना. फक्त बघून जज करू नका, एवढंच मला म्हणायचं.